मित्रांनो, आपलं जे भारतीय आहारशास्त्र आहे हे आहारशास्त्र अत्यंत प्रगत आहारशास्त्र समजलं जातं, ज्याला आपण आहारशास्त्र किंवा पाकशास्त्र असं म्हणतो. आता या आहारशास्त्रामध्ये वेगवेगळे पदार्थ आलेले आहेत, ते कसे करायचे, कशा पद्धतीने करायचे याविषयी मार्गदर्शन आलेले आहे. आणि त्यातले जे पदार्थ आहेत, हे पदार्थ किंवा हे द्रव्य हे कुठल्या कुठल्या आजारांवर चालतात किंवा कुठल्या कुठल्या आजारांपासून आपल्याला संरक्षण देऊ शकतात याची जी चर्चा आहे ती आहारशास्त्रात नाही, तर ती चर्चा आयुर्वेदशास्त्रामध्ये. म्हणजे आयुर्वेदामध्ये फक्त झाडं, वनस्पती, त्यांची मुळं, पानं, फुलं यांचेच औषधी उपयोग आहेत असं नाही, तर आपण डेली जे काही पदार्थ खात असतो या सगळ्या पदार्थांचे गुणधर्म काय आहेत आणि त्याचे औषधी उपयोग काय आहेत, कुठल्या आजारावरती ते चालू शकतात याचं सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. आता आज आपण असाच एक पदार्थ म्हणजे लोणी. आता लोणी हा पदार्थ आपल्या आहारशास्त्रामध्ये प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. आता इथं असं कोणाला वाटू शकतं की हे लोणी खाण्याचे काय फायदे आहेत हे आपण नंतर बघू, पण हे लोणी मिळणार कुठे, आम्हाला अवेलेबल कुठे होणार, कुठल्या दुकानातून घ्यायचं, कुठल्या ब्रँडचं वापरायचं ते आधी सांगा. तर मित्रांनो, इथे कुठल्याही दुकानातून किंवा कुठल्याही ब्रँडचं घेण्याची गरजच पडणार नाही, कारण ह्या व्हिडिओच्या शेवटी हे लोणी आपणच घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि तेही ताजं लोणी कसं तयार करायचं याची एक क्लिप दिलेली आहे, ती व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे, ती नक्की बघा. ती बघितल्यानंतर असं लक्षात येईल की अरे हे लोणी बनवणं वाटतं तितकंही अवघड नाही आहे. थोडंसं नियोजन केलं, थोडेसे श्रम घेतले तर निश्चितपणे आपण आठवड्यातून एकदा आपल्या घरच्यासाठी ताजं लोणी बनवू शकतो. आता व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी हा जो चॅनल आहे हा आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक माहिती देणारा चॅनल आहे. त्यामुळे जर तुम्ही ह्या माहितीमध्ये इंटरेस्टेड असाल, जर तुम्हाला याच्यामध्ये रस असेल तर आत्ताच्या आत्ता लगेच जे खाली सबस्क्राईबचं बटन दिसतंय ते बटन प्रेस करा, जेणेकरून तुम्ही चॅनल सबस्क्राईब कराल आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून ह्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचा मेसेज किंवा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता एक बेसिक सांगायचं झालं तर आयुर्वेद असं सांगतोय की हे जे लोणी आहे हे लोणी वात कमी करणार आहे, वातघ्न आहे, तसंच ते पित्त कमी करणारं सुद्धा आहे. आणि त्याचं जे वीर्य सांगितलेलं आहे ते शीतवीर्य सांगितलेलं आहे. वीर्य म्हणजे काय, तर एखादा पदार्थ शरीरात गेल्यानंतर कोणत्या गुणधर्माने फायनली तो कोणत्या गुणधर्माने काम करणार आहे, उष्ण गुणधर्माने की शीत गुणधर्माने, तर त्याचं नाव किंवा त्याची जी कार्य करण्याची शक्ती त्याला वीर्य म्हटलेलं आहे. तर ह्या लोण्याचं वीर्य शीतवीर्य सांगितलेलं आहे. तर ही झाली ह्या लोण्याची बेसिक माहिती. आता आपण पाहणार आहोत की हे जे लोणी आहे हे जर आपण नियमितपणे आपल्या आहारात घेतलं तर हे कुठल्या कुठल्या आजारांना बरं करण्याचं याच्यामध्ये सामर्थ्य आहे किंवा कुठले आजार हे होऊच देत नाही. मित्रांनो, आयुर्वेद शास्त्र असं सांगतंय की हे जे लोणी आहे ना, हे लोणी वृक्ष गुणधर्माचं आहे. आता हा वृक्ष गुणधर्म म्हणजे काय असतं, तर बघा आपल्या शरीरामध्ये जे 7 धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि सातवा शुक्र. तर या शुक्र धातूला वाढवून मैथुन सामर्थ्य निर्माण करण्याचं किंवा वाढवण्याचं काम ज्या पदार्थाच्या अंगी आहे त्या पदार्थाला वृक्ष अशी संज्ञा दिली जाते. आणि आयुर्वेद असं सांगतोय की हे लोणी वृक्ष आहे, म्हणजे आपलं शुक्र धातू किंवा मैथुन सामर्थ्य वाढवणार आहे. शिवाय पुढे असं सांगितलेलं आहे की हे जे लोणी आहे हे वर्णकृतसुद्धा आहे. वर्णकृत म्हणजे काय, तर आपला जो वर्ण आहे तो चांगला करणारा आहे. मग समजा वर्णाच्या समस्या काय असू शकतात, तर चेहरा काळवंडलेला असू शकतो किंवा उन्हात फिरल्याने चेहरा थोडासा काळा पडू शकतो किंवा ज्यांना melasma म्हणजे वांगांचे डाग आहेत अशा पद्धतीने काही वर्णविकृती निर्माण झालेली असू शकते किंवा डोळ्याखाली काही काळी वर्तुळं वगैरे आलेली आहेत किंवा पिंपल्सचे डाग आहेत तेच जात नाही आहेत. तर अशा संदर्भाने ज्या काही वर्णविकृती आहेत त्याला दूर करण्याचं सामर्थ्य या लोण्याकडे आहे. म्हणजे जर तुम्ही नियमितपणे लोण्याचं सेवन केलं तर तुमचा रंग सुधारतो, तुमचा वर्ण सुधारतो. शिवाय आयुर्वेद असं सांगतोय की ते बलकृत सुद्धा आहे. बलकृत म्हणजे काय, तर एखादं काम करण्याचं जे सामर्थ्य आहे ते प्रत्येक व्यक्तीचं वेगवेगळं असतं. आणि मग आपण म्हणतो ना की त्याचं बल चांगलं आहे, ह्याचं बल चांगलं नाही आहे किंवा याचं हीन बल आहे, तो उत्तम बलाचा आहे. तर जर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये उत्तम बल निर्माण करायचं असेल त्याला बलकृत अशी जी संज्ञा वापरलेली आहे आयुर्वेदामध्ये, तर विशिष्ट पदार्थ बलकृत सांगितलेले आहेत आणि त्यात लोण्याचा सुद्धा समावेश आहे. शिवाय हे जे लोणी आहे हे अग्निकृत आहे. जनरली असं होतं की बल वाढवणारी जे पदार्थ आहेत ते अग्निमांद्य करणारे असतात, म्हणजे ते पचायला जड असतात. परंतु इथे लोणी थोड्याफार प्रमाणात जरी पचायला जड असलं तरीसुद्धा ते अग्निकृत सांगितलेलं आहे, म्हणजे अग्नी निर्माण करणारं सांगितलेलं आहे. याचाच अर्थ आपली पचनशक्ती सुधरवणार, आणि अग्नीचा अर्थ फक्त पचनशक्तीशीच संदर्भात घ्यायचा नसतो, तर ओव्हरऑल आपली जी immunity किंवा रोगप्रतिकारक क्षमता आहे ती आपल्या अग्नीवर अवलंबून असते. आणि म्हणूनच लोणी खाणाऱ्यांना जे काही वारंवार सर्दी होणं, पडसं होणं किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ताप येणं, मग कुठलाही सीझन बदलला किंवा काही वातावरण बदललं तर लगेच व्हायरल फिवर होतोय, अमकं होतंय, तर हे जर टाळायचं असेल तर नियमितपणे लोणी खा असं आयुर्वेदशास्त्र सांगतं. या लोण्याचे गुणधर्म सांगताना अजून एक शब्द वापरलेला आहे की हे लोणी संग्राही आहे. संग्राही म्हणजे काय, तर जर तुम्हाला अधूनमधून वारंवार जुलाब होत असतील, मोठमोठे जुलाब होत असतील किंवा IBS सारखा त्रास काही सुरू झालेला असेल की थोडंसं काही खाल्लं की लगेच जावं लागतंय, थोडंसं काही खाल्लं की लगेच जावं लागतंय, तर इथे या मलाचं संग्रहण करण्यासाठी सुद्धा लोणी मदत करत असतं. म्हणजे थोडक्यात जुलाब थांबवण्याच्या कामी, तसेच वारंवार मलप्रवृत्ती होत असेल तर त्याची फ्रिक्वेन्सी कमी करण्याच्या कामी सुद्धा हे लोणी मदत करत असतं. शिवाय ह्या लोण्याकडं अजून एक विशिष्ट गुणधर्म सांगितलेला आहे, तो म्हणजे हे लोणी रक्तविकार शांत करणार आहे. म्हणजे तुमच्या रक्तामध्ये जर उष्णता वाढली असेल किंवा दोष वाढलेले असतील तर बऱ्याच वेळेला आपण बघतो की रक्तदुष्टी झाली की वेगवेगळ्या प्रकारचे त्वचारोग किंवा अन्य काही आजार निर्माण होतात आणि मग रक्तशुद्धी करणारी औषधं आपल्याला घ्यावी लागतात. तर रक्तशुद्धी करणारं घरातलं सगळ्यात चांगलं औषध म्हणजे लोणी आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. शिवाय ते अर्शामध्ये सुद्धा उत्तम काम करतं. आता अर्श म्हणजे ज्याला मूळव्याध असं म्हणतात, या मूळव्याधवर सुद्धा अनेक लोक अनेक औषधं घेत असतात आणि विचारत असतात की मूळव्याधसाठी काय औषध चांगलं किंवा कुठलं औषध घेतलेलं चांगलं. पण जर नियमितपणे तुमच्या आहारात लोणी असेल तर निश्चितपणे तुमचा मूळव्याधचा त्राससुद्धा त्याने कमी होऊ शकतो, मूळव्याधसुद्धा जाऊ शकतो. शिवाय ह्या कोणत्या मूळव्याधमध्ये हे जास्त चांगलं काम करेल, तर अर्थातच जर ते रक्तशुद्धी करणारं आहे आणि शिवाय संग्राही आहे तर त्याचा जो संग्राही गुणधर्म आहे तो फक्त मलाच्याच बाबतीत लागू पडणार नाही, तर तो रक्ताच्या बाबतीत सुद्धा लागू पडणार आहे. त्यामुळे असा मूळव्याध की ज्याच्यामधून रक्त फार मोठ्या प्रमाणात जाते तिथे सुद्धा ह्या लोण्याचा उपयोग होऊ शकतो. तसंच अन्य काही कारणांमुळे शरीरातून रक्त जर बाहेर जात असेल, म्हणजे समजा तुमचा वारंवार घोळणा फुटत असेल, लहान मुलांच्या बाबतीत बऱ्याचदा एप्रिल मे महिन्यामध्ये असं दिसतं की त्यांचा वारंवार घोळणा फुटतो, किंवा स्त्रियांच्या बाबतीमध्ये अंगावरून जास्त जाणं असं जर काही होत असेल, किंवा तुमचं वारंवार तोंड येत असेल, किंवा वारंवार डोळे लाल होत असतील, तर थोडक्यात रक्त जिथे जिथे अशुद्ध झाल्यामुळे शरीराच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करते, तर असं रक्त शुद्ध करून त्याची बाहेर जाण्याची जी गती आहे ती थांबवण्याचं कामसुद्धा लोणी करत असतं. आणि त्यासाठी आयुर्वेदाने हे लोणी संग्राही आहे, रक्तपित्त शांत करणारा आहे, रक्त शुद्ध करणारा आहे असं सांगितलं. आणि ह्याच लोण्याचे गुणधर्म सांगताना आयुर्वेदाने अजून एक शब्द वापरलेला आहे, तो असा की हे लोणी क्षयहर आहे. आता क्षयहर म्हणजे काय किंवा क्षय म्हणजे कुठला आजार, तर जनरली बोलीभाषेत आपण म्हणतो की एखाद्याला क्षय झाला म्हणजे काय, तर त्याला टीबी झाला. आता टीबी झाल्यानंतर हे लोणी उपकारक आहे का, तर निश्चितपणे आहेच आहे, पण फक्त ते टीबीमध्येच उपकारक आहे असा त्याचा अर्थ नाही. बघा, बऱ्याचदा असं दिसतं की एखाद्याला जेव्हा टीबीचा आजार होतो तेव्हा तो टीबीची 7-8 महिने जी काही ट्रीटमेंट असेल तो ती पूर्ण करतो, परंतु असं दिसतं की त्याचा टीबी तर बरा झालेला आहे, परंतु टीबी नंतर निर्माण झालेली जी काही लक्षणं त्याला निर्माण झालेली आहेत, म्हणजे त्याचं वजन कमी झालेलं असेल किंवा त्याचा खोकला असेल किंवा त्याला ओव्हरऑल आलेला थकवा किंवा श्रम असतील, तर हे काही पूर्णतः त्याचे बरे झालेले नसतात. आणि असे जे काही लक्षणं आहेत, असे जी काही क्षयाची लक्षणं आहेत, ही क्षयाची लक्षणं कधी बरी होतात, जेव्हा तुमच्या शरीरातला क्षय समूळ नष्ट होतो. आणि असा क्षय समूळ नष्ट करण्याचं सामर्थ्य या लोण्यामध्ये आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. मी मगाशीही सांगितलं की हे जे लोणी आहे हे वृक्ष सांगितलेलं आहे. वृक्ष म्हणजे काय, तर तुमच्या शरीरातला शुक्रक्षय भरून काढणारं. तर इथं ज्या अर्थी हे क्षयहर आहे त्या अर्थी ह्या सप्तधातूंना हे लोणी उपकारक आहे आणि म्हणूनच ते क्षयहर आहे. आता इथे बऱ्याचदा असं दिसतं की नवीनच लग्न झाल्यानंतर जे जोडपी असतात तर त्यांच्यामध्ये शरीर संबंधांचं जी काही फ्रिक्वेन्सी असते, वारंवारता असते, ती थोडी जास्त असते. त्यांच्यामध्येच असेल असं नाही, ज्यांच्या कोणामध्ये शरीर संबंधांची फ्रिक्वेन्सी वारंवारता जास्त आहे त्यांच्यामध्ये शुक्रक्षय झालेला दिसतो. आणि एकदा की शुक्रक्षय झाला तर वेगवेगळी लक्षणं शरीरामध्ये निर्माण व्हायला लागतात आणि ही लक्षणं दूर करण्याचं सामर्थ्यसुद्धा या लोण्याकडे आहे, कारण हे लोणी शुक्रक्षय भरून काढणार आहे, सप्तधातुक्षय जो झालेला आहे तो भरून काढणार आहे. आणि म्हणूनच आणि क्षय फक्त मैथुनानेच होतो असंही नाही. समजा तुमचा वारंवार खूप मोठमोठे प्रवास होत आहेत किंवा दिवसभरातला तुमचा प्रवास भरपूर होतोय, दगदग भरपूर आहे, तर तिथेसुद्धा आपल्या धातूंचा क्षय होत असतो, विशेषतः शुक्राचा क्षय होत असतो आणि हा झालेला क्षय भरून काढण्याचं सामर्थ्यसुद्धा या लोण्याकडे आहे असं सांगितलेलं आहे. तसंच हे जे लोणी आहे हे कासहर आहे असं सुद्धा सांगितलेलं आहे. माझं कासहर म्हणजे काय, तर खोकला बरं करणारं. बघा, क्षयामध्ये सुद्धा एक विशिष्ट प्रकारे खोकला असतो आणि म्हणजे क्षयाचं जे कार्डिनल साईन ज्याला आपण म्हणतो की एखाद्याला TB झाला म्हणजे काय, मग तो खोकत असणार. आता इथे हा जो खोकला असतो हा धातुक्षयजन्य खोकला असतो आणि असा खोकला ज्याला कोणाला आहे, भले क्षय नसेल परंतु असा खोकला झालेला आहे, थोडाफार धातुक्षय झाला आणि आता खोकला येतोय आणि हा खोकला बराच होत नाही. असं बऱ्याचदा दिसतं की वेगवेगळे कफ सिरप घेऊन झाले, वेगवेगळे ट्रीटमेंट झाल्या, पण खोकला काही बरा होत नाही. तर अशावेळी त्या रुग्णाने किंवा त्या व्यक्तीने जर नियमितपणे लोण्याचं सेवन केलं तर निश्चितपणे त्याचा असा बरा न होणारा खोकलासुद्धा बरा होऊ शकतो. जर तो धातुक्षयातून आलेला असेल तर निश्चितपणे तो बरा होतो. शिवाय आयुर्वेद असं सांगतोय की हे जे लोणी आहे हे आर्दितहर सुद्धा आहे. आर्दित हा काय प्रकार आहे किंवा हा काय आजार आहे, तर ज्याला फेशियल पाल्सी किंवा फेशियल पॅरालिसिस आपण म्हणतो, म्हणजे पक्षाघातच, परंतु फक्त तोंडाचा पक्षाघात झालेला आहे, म्हणजे तोंड वाकडं झालेलं आहे. बोलीभाषेत आपण म्हणतो ना की त्यांना पक्षाघाताचा अटॅक आला आणि त्यांचं त्याच्यामध्ये तोंड वाकडं झालेलं आहे. तर हा तोंड वाकडं होण्याचा जो पक्षाघाताचा प्रकार आहे त्याला आयुर्वेदाने आर्दित म्हणलेला आहे. आणि ह्या आर्दित व्याधीची सगळ्यात उत्तम चिकित्सा कुठली असेल तर ती म्हणजे लोणी खाणे असं सांगितलेलं आहे. शिवाय हे जे लोणी आहे हे दाहहर असं सुद्धा सांगितलेलं आहे. दाहहर म्हणजे काय, तर शरीरामध्ये कुठेही होणारी जी आग आहे ही आग थांबवण्याचं काम हे लोणी करत असतं. बघा, जनरली असं दिसतं की ज्यांची समजा एखाद्याला TB झाला आहे आणि त्याने TBची ट्रीटमेंट त्याची कंप्लीट झाली तर त्याच्यानंतर त्याच्या शरीरामध्ये दाह होत असतो, म्हणजे शरीराची आग होत असते. किंवा डायबिटीजचे काही रुग्ण असतात ते नेहमी सांगतात की डॉक्टर आमच्या तळव्यांची, तळ हाताची असेल किंवा तळ पायांची असेल आग होते आणि ती आग कशानेच थांबत नाही. किंवा इतर काही कारणाने ज्यांची रक्तदुष्टी झालेली आहे किंवा ज्यांच्या शरीरामध्ये उष्णता पित्त खूप वाढलेले आहे तेही लोक असं सांगतात की डॉक्टर सगळ्या अंगाची आग होते, हाताची आग होते, पायाची आग होते, डोळ्यांची आग होते, माथ्याची आग होते, घशात आग होते किंवा वारंवार तोंड वगैरे येते. तर हे सगळं जी काही आग होते ही जी लक्षणं आहेत ही स्पेसिफिक लक्षणं जर कमी करायची असतील तर निश्चितपणे लोण्याचा वापर होऊ शकतो. किंवा अशी लक्षणं आपल्याला होऊच नाही असं वाटत असेल तर आपल्या आहारामध्ये आपण लोण्याचा समावेश करायला पाहिजे. आणि आता पुढचा जो लोण्याचा गुणधर्म सांगितलेला आहे हा खूप महत्त्वाचा आहे. तो असा सांगितलेला आहे की हे जे लोणी आहे हे लोणी श्रमहर आहे. आता हे इतकं महत्त्वाचं काय आहे तर बघा, आपल्या शरीराला जे काही दिवसभरात श्रम होत आहेत, समजा एखादा मनुष्य दिवसभरात भरपूर श्रम करतोय, मग त्याचं धावपळीचं जीवन आहे, तो ट्रॅव्हल खूप करतोय किंवा त्याचं कामाचं स्वरूपच तसं आहे. अगदी गृहिणींमध्ये सुद्धा दिवसभर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कामं सुरू असतात. आता ह्या कामांमुळे किंवा ह्या दगदगीमुळे होतं काय, तर शरीराची झीज होते आणि ते साहजिकच आहे, कामांसाठी शरीराची ऊर्जा वापरली जाते आणि ही ऊर्जा वापरायची असेल तर शरीराची झीज होणं साहजिक आहे. मग आता ही झालेली झीज त्या त्या दिवशीच लगेचच भरून येणं अपेक्षित आहे, परंतु प्रत्येक वेळी असं होतच असं नाही. आणि म्हणूनच वेगवेगळ्या तक्रारी किंवा वेगवेगळे सिम्पटम्स आपल्याला दिसायला लागतात. मग हे सिम्पटम काय असू शकतात की अधूनमधून माझं डोकंच दुखतंय किंवा हाताला मुंग्या येत आहेत, पायाला मुंग्या येत आहेत, अगदी थकल्यासारखं वाटतंय किंवा काम करण्याची इच्छाच नाही आहे किंवा मग चक्कर येते किंवा थोडी बऱ्याचदा असं गृहिणी असं सांगतात की सकाळी सकाळी काम करण्याची अजिबात इच्छा नसते, बळच कामाला लागावं लागतं. एकदा बळच कामाला लागल्यावर दिवसभर त्या काम करतात, परंतु संध्याकाळ झाल्यानंतर मात्र शरीरामध्ये किंवा अंगामध्ये थोडीशी कणकण येते आणि असं वाटतं की आपण आजारी आहोत की काय, अशी शंका निर्माण होते. कधी हिमोग्लोबिनची कमी असते, कधी कॅल्शियमची कमी असते, कधी व्हिटॅमिन कमी पडते, B12 कमी पडते, कधी काय. तर हे जे सगळं होतं आहे ना, ह्या सगळ्याचा समावेश आपण इथे श्रमहर गुणाने हे जे काम होतंय लोण्याचं, कारण दिवसभरात झालेले श्रम जर भरून निघाले नाहीत तर निश्चितपणे आपल्या शरीरामध्ये कशाचे ना कशाची आपल्याला कमतरता पडणार आहे. आणि म्हणूनच या सगळ्या छोट्या मोठ्या तक्रारींचं उत्तर जर काही असेल तर ते म्हणजे आपल्या आहारामध्ये नियमितपणे, अगदी रोज शक्य नाही झालं तरी चालेल, परंतु नियमितपणे आहारामध्ये लोण्याचा समावेश करा. हे लोणी आपल्या शरीरामध्ये जी काही झीज झालेली आहे ही झीज भरून काढण्यासाठी निश्चितपणे उपयुक्त ठरतं. अनेक पेशंटमध्ये, अनेक माझ्या रुग्णांमध्ये मी त्यांना सांगत असतो आणि ज्यांनी हे फॉलो केलेलं आहे त्यांच्या ह्या बारीक सारीक तक्रारी कुठल्याही औषधांशिवाय बऱ्या झालेल्या अनेक वेळा बघितलेलं आहे, म्हणून इतकं सांगतोय. पुढं आयुर्वेद असं सांगतोय की हे लोणी चक्षुष्यसुद्धा आहे, म्हणजे हे ॲडिशनल बेनिफिट्स आहेत खरं तर लोण्याचे असं मी म्हणेल. कारण आपण जनरली बघतो की डोळ्यांसाठी काय करायचं डॉक्टर, किंवा डोळ्यांसाठी मी त्रिफळा घेऊ का, मधातून आवळा घेऊ का, किंवा हिरडा घेऊ का, अनेक प्रश्न विचारले जातात. आता ही झाली औषधं, यांचासुद्धा उत्तम उपयोग होतो, या संदर्भातले काही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेतच. परंतु ते जर नियमितपणे जर काही घ्यायचं असेल तर तुम्ही लोणी घ्या. लोणी हे चक्षुष्य सांगितलेलं आहे आणि हे चक्षुष्य त्याचं जे काम आहे हे आपल्या डोळ्यांची आग होत असेल किंवा नंबर सततच पुढे पुढे जात असेल, वाढत असेल किंवा डोळ्यांच्या संदर्भाने ज्या काही तक्रारी आपल्या असतील तर त्या तक्रारी नष्ट करण्याचं सामर्थ्यसुद्धा या लोण्यामध्ये. शिवाय लोण्याच्या संदर्भामध्ये आयुर्वेदाने अजून एक श्लोकामध्ये असा शब्द वापरलेला आहे की विशेषाद अमृतम शिशोहो, म्हणजे काय तर हे जे लोणी आहे हे विशेषतः शिशोहो म्हणजे काय, लहान मुलांसाठी अमृतासारखं आहे. कारण आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारलाच असता की डॉक्टर मग हे लहान मुलांना दिलं तरी चालेल का, तर याचं उत्तर आहे लहान मुलांसाठी तर ते अमृतच आहे. आणि का नसणार, कारण अमृत जे निघालं ते समुद्रमंथनातून निघालं आणि लोणी कसं निघतं, लोणी हे दह्याच्या मंथनामधूनच निघतं, मग ते अमृत असणारच आहे. शिवाय ते बालकांसाठी आणि वृद्धांसाठी सुद्धा अमृतासमान आहे किंवा विशेष हितकारक आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. शिवाय या लोण्याचा अजून एक चांगला गुणधर्म सांगितला आहे, तो असा की हे लोणी मेध्य आहे. मेध्य म्हणजे काय, तर मेध्य म्हणजे मेधाशक्तिवर्धक किंवा बुद्धिवर्धक, बुद्धीला तल्लख करणारं. आता लहान मुलांसाठी त्यांच्या स्मरणशक्ती वाढीसाठी किंवा त्यांच्या बुद्धीच्या वाढीसाठी जर काही शोधत असाल, कुठलं टॉनिक शोधत असाल तर लोणी हे सर्वोत्तम टॉनिक आहे असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे सर्वांसाठीच ज्यांना कोणाला आपली मेधाशक्ती, बुद्धी तल्लख करायची आहे, बुद्धी वाढवायची आहे, त्यांच्यासाठी नियमितपणे लोणी खाणं हे खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच की काय आपल्याकडे भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा लोणी खाण्याला प्राधान्य दिलं होतं. अगदी जे लोणी कारण बघा, जे लोणी बनवत होते तेच लोणी खात नव्हते. म्हणजे ज्यांच्याकडे लोणी बनवलं जात होतं तेच आपलं हे लोणी बाजारात विकून त्यातून पैसे अर्थार्जन करत होते. तर श्रीकृष्णांनी तिथे हाच संदेश दिला, अगदी त्यांना बाजारात जाण्यापासून अडवून तुम्हीसुद्धा हे लोणी खाल्लं पाहिजे, कारण ह्या लोण्याचे एवढे जे काही गुणधर्म आहेत हे अर्थातच भगवान श्रीकृष्णांना माहिती होते आणि म्हणूनच त्यांनीसुद्धा आपल्या बाललीलांमधून आपल्याला हा संदेश दिलेला आहे की तुम्ही लोणी खा. तर असो, तर हे होतं लोण्याविषयी. आणि हां, ज्यांना वजन वाढवण्यासाठी लोणी खायचे त्यांच्यासाठी सुद्धा आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की जर तुम्ही म्हशीच्या दुधापासून किंवा म्हशीच्या दह्यापासून बनवलेलं लोणी खाल्लं तर ते मेदवर्धक म्हणजे मेद वाढवणारं आहे, वजन वाढवणार आहे. तर तिथे त्या ठिकाणी तुम्ही म्हशीच्या दुधापासून दह्यापासून बनवलेल्या लोण्याचा वापर करू शकता. आता लोणी खात असताना एक गोष्ट मात्र विशेषत्वाने काळजी घेतली पाहिजे, ती अशी की हे जे लोणी खायचे हे ताजं खायचे. हे लोणी घरी बनवून ताजं लोणी खाल्लं तर हे जे काही वर सांगितलेले फायदे आहेत ते निश्चितपणे आपल्याला मिळू शकतात. लोणी काढलं आहे आणि ते 10-10 15-15 दिवस फ्रीजमध्ये तसंच ठेवलं आहे आणि मग त्याचा वापर केला जातो तर त्याचे विशेष असे फायदे मिळणार नाहीत. हे सगळे फायदे आयुर्वेदाने जे ताजं लोणी आहे त्या ताज्या लोण्याचे सांगितलेले आहेत. आता इथे ताजं लोणी कसं बनवायचं तर निश्चितपणे आपण हे सुद्धा दाखवणार आहोत की हे लोणी घरच्या घरी रोजसुद्धा बनवता येऊ शकतं. कसं बनवायचं हे पुढच्या क्लिपमधून आपण पाहूया.
तर मित्रांनो, हे होते ताजं लोणी खाण्याचे फायदे आणि त्याची कृतीसुद्धा. थोडे कष्ट आणि थोडंसं जर नियोजन केलं तर निश्चितपणे आपण आपल्या घरामध्ये नियमितपणे ताजं लोणी बनवू शकतो आणि त्याचे फायदे घेऊ शकतो. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.